नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. जलसंपदा विभाग महाराष्ट्र शासनाच्या वतीने दिनांक 2 सप्टेंबर 2024 सकाळची अपडेट आलेली आहे. जायकवाडी धरण हे पूर्ण क्षमतेने भरू लागलेलं आहे. जायकवाडी धरणाच्या संदर्भातली अपडेट पूर्ण बघणार आहोत. तत्पूर्वी आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करून घ्या. मंडळी, आज सकाळी दिनांक 2 सप्टेंबर 2024 7 वाजून 6 मिनिटांची ही अपडेट आहे. धरण 87.4% भरलेलं आहे. अतिशय महत्त्वाची, अतिशय मोठी ही बातमी आहे जायकवाडी धरणाच्या संदर्भातली. आणि माजलगावसाठी उजव्या कालव्यातून पाणी सोडण्यात येत आहे. सगळ्यात मोठी अपडेट तुमच्यासाठी घेऊन आलो आहे 2 सप्टेंबर 2024ची सकाळी 7 वाजून 6 मिनिटाची अधिकृत अपडेट ही आहे. 87.4% धरण भरलेलं आहे. तर मंडळी, कॅचमेंट एरियामध्ये जोरदार पाऊस सध्या सुरू आहे आणि 34,318 क्युसेक वेगाने पाणी हे जायकवाडीमध्ये जमा झालेलं आहे. 87.3% धरण भरलेलं आहे. त्याचबरोबर एकूण साठा हा 92.78 इतका झालेला आहे. त्याचबरोबर जिवंत जलसाठा हा 66.72 TMC इतका आहे. तर 87.3% धरण भरलेलं आहे. उजव्या कालव्यातून माजलगाव धरणासाठी पाणी सोडलं जात आहे. त्याचबरोबर जलसंपदा विभागाची बैठक ही पार पडलेली आहे आणि या बैठकीच्या दरम्यान आज जायकवाडी धरणातून नदीपात्रात पाणी सोडण्याच्या संदर्भात मोठी चर्चा झाली असल्याची माहिती देखील समोर येते आहे. जायकवाडी धरणाच्या संदर्भाने अधिकृत माहिती तुमच्या समोर घेऊन आलेलो आहोत. तर कमेंट करून अवश्य कळवा या माहितीच्या संदर्भाने तुमच्या भागातील धरणात किती जलसाठा आहे हे पाहण्यासाठी ही PDF तुम्ही डाउनलोड करू शकता. याची लिंक आम्ही तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देतो आहोत.